गाणे गावे, ज्यांच्या अंगणात झुकले नळ त्यांनी ओंजळभर पाणी द्यावे आणि आभाळभर ज्यांची उंची त्यांनी थोडे खाली यावे. अशा या आभाळभर उंचीच्या माझ्या सर्व मान्यवरांना, ग्रामस्थांना आणि प्रिय विद्यार्थी मित्र मैत्रिणींना मी कृतिका हरिचंद्र घरत शब्दसुमनांनी विनम्र अभिवादन करून विषय मांडते, पर्यावरण रक्षण काळाची गरज. वृक्षारोपण करणं खरंच काळाची गरज आहे का? तर हो. लोकसंख्येच्या तत्वादुरांचे चोचले पुरवता पुरवता माणूस स्वतःचाच कर्दमकाळ कधी होऊन बसला हे त्याचे त्यालाही कळालेले नाही. अहो, या स्वार्थी मानवाने स्वतःच्या गरजा भागवण्यासाठी स्वतःच्या दुष्ट कृत्याने स्वतःच्याच पायावर धोंडा पाडून घेतलाय. विकासाच्या नावाखाली औद्योगिकरण, लोहमार्गे, रस्ते, फर्निचर अशा अनेक कारणांसाठी बेसुमार वृक्षतोड केली आणि या बेसुमार वृक्षतोडीमुळे झाडे कमी झाले, पावसाचे प्रमाण कमी झाले, जमिनीतील पाण्याची पातळी खाली गेली. अहो, ओझोन वायूचा थर कमी होऊन आज पृथ्वीवरील तापमानात वाढ होत आहे आणि याच बाबींमुळे ध्रुवीय प्रदेशातील बर्फ वितळून आज समुद्राच्या पाण्याची पातळी वाढण्याची शक्यता आहे. आणि हे जर असेच चालू राहिले तर दिमाखात तुम्ही असलेल्या समुद्राकाठची सुंदर सुंदर शहरे भविष्यात पाण्याखाली जाण्याची शक्यता आहे. हा वृक्षतोडीचा दुष्परिणाम म्हणजे आज डोंगर परिसरातील वस्ती आणि शहरी भागातही वन्य प्राण्यांवर हल्ले सुरू झालेले आहेत. ही तर सुरुवात आहे, शेवट तर आपल्यावरच होणार. अहो, खरं तर आज आपल्या घराच्या उंबरठ्यावर महापूर, ओला कोरडा दुष्काळ अशा अनेक समस्या येऊन पोचलेल्या आहेत आणि जर त्यांनी उंबरठा ओलांडून घरात प्रवेश केला तर उद्ध्वस्त झालेला माणूस वसुंधरेच्या शोधात इथेच श्वास घेईल. ही भीती नव्हे तर वास्तव आहे. आठवा जरा नगर जिल्ह्यातील मानगाव. अहो, गाव डोंगर कड्याखाली गाडलं गेलं तेव्हा तेथे रडायला देखील माणसं शिल्लक नव्हती. कोल्हापूरच्या महापुरामध्ये अनेकांनी शेवटचा श्वास घेतला आणि कल्याण येथे पडलेला हिरवा पाऊस, ह्या हिरव्या पावसामुळे तेथील नागरिकांना दम्याचे आणि कॅन्सरचे आजार वाढलेले आहेत. या ठिकाणी मला मंगेश पाडगावकर यांच्या दोन ओळी आठवतात. सांगा कसं जगायचं, सांगा कसं जगायचं, कणत कणत की गाणं म्हणत, हे तुमचं तुम्ही ठरवा. आज थोर अभिनेते, सह्याद्री वाहिनीचे प्रणेते सयाजी शिंदे यांनी आपल्या आईच्या वाढदिवसानिमित्त तिच्या वजना इतके बिया लावण्याचा संकल्प केला आणि बीड जिल्ह्यातील पाळवण येथे 5 लाख भर झाडे लावण्यात आली. त्यांनी त्यांच्या आईला सांगितलं, आई, या झाडांच्या रूपात तू कायम माझ्यासोबत.
राहशील. या पानांच्या आवाजात, पक्ष्यांच्या किलबिलाटात, फुलांच्या सुगंधातून, फळातून तू कायम माझ्यासोबत राहशील. त्यामुळे यांच्याकडून आदर्श घेऊन आपण पर्यावरणाचे रक्षण करायला हवे. अहो, मागच्याच वर्षी सांगली कोल्हापूरचा पूर पाहिला, सर्वसामान्यांचा आक्रोश पाहिला, भगवा हिरवा एक पाहिला, जोशी बरोबर शेख पाहिला, मीच हिंदू मीच मुसलमान असा पूरग्रस्तांचा लेख पाहिला. आज त्यांच्यावर वेळ आलेली आहे. आज ना उद्या आपल्यावर येणार आहे. ते जरी जात्यात असले तरी आपण सुखात आहोत हे लक्षात ठेवा. अहो, जे वृक्ष आपल्याला मुळापासून तर शेंड्यापर्यंत कल्पवृक्षाप्रमाणे काम येतं, कुठल्याही प्रकारचा एकही पैसा न घेता लाखो रुपयांचा ऑक्सिजन पुरवतात, त्यांच्या मुळावर आपण घाव घालतो. जगातील कितीही पैसा गोळा केला तरी 6 महिने पुरेल इतकी ऑक्सिजन नाही तयार करू शकत. अरे, अभिमानानं आणि स्वाभिमानानं सांगावं असं वाटतं, अमेरिकेत गेली 200 वर्ष एकदाही दुष्काळ पडला नाही, कारण आम्ही तेथे दर माणशी 2971 झाडे, तर आपल्या भारतात दर माणशी 28 झाडे. अमेरिकेचे क्षेत्रफळ भारताच्या 3 पट आणि भारताची लोकसंख्या 4 पट. या सगळ्यांना एकच विनंती करेन, सांसें हो रही है कम, आओ पेड़ लगाए हम. शेवटी जाता जाता एकच म्हणून जाईल, आयुष्याशी माझा मोठा करार बाकी आहे, बहरताना माझ्या पर्यावरणाचा विचार बाकी आहे. करू मुक्त या सृष्टीला प्रदूषणाच्या जात्यातून, पर्यावरण रक्षण कार्यासाठी मनात ऊर्जा चिक्कार बाकी आहे, मनात ऊर्जा चिक्कार बाकी आहे. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.